पाचोऱ्यात जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्या संकल्पनेतून जिल्हा परिषद आपल्या दारी हा एकदिवसीय उपक्रम सुरू करण्यात आला होता.
म्हणजे अर्ज पण दिला त्यांना पंचवीस सहाला, तर त्यांनी फक्त एक साधी नोटीस गावात वाजवली आणि सगळ्यांचे सर्टिफिकेट जमा केले. आणि त्या सर्टिफिकेटमध्ये त्यांच्याकडे
आमदार किशोरआप्पा पाटील तसेच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी तक्रारदारांच्या तक्रारी ऐकून घेत तक्रार निवारण सभेत उपस्थित असलेले ग्रामसेवक, सरपंच तसेच प्रशासनातील विभागनिहाय अधिकारी यांना तत्काळ तक्रारींचा निपटारा करण्याचे महत्त्वपूर्ण आदेश देण्यात आले.
आणि ज्या वेळेस मी बीडीओ साहेबांशी या बाबतीत बोललो तर बीडीओ
पाचोरा तालुक्यातील वरखेडीच्या भोकरी गावात बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट वाढला आहे. त्यामुळे नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या डॉक्टरांवर कारवाई करण्यासाठी डॉक्टर अशफाक काकर यांनी पाठपुरावा केला.
म्हणजे अर्ज पण दिला त्यांना पंचवीस सहाला, तर त्यांनी फक्त एक साधी नोटीस गावात वाजवली आणि सगळ्यांचे सर्टिफिकेट जमा केले. आणि त्या सर्टिफिकेटमध्ये त्यांच्याकडे हा सर्टिफिकेट नसताना एनओसी नाहीये ग्रामपंचायतची, जे आपल्याला दवाखाना का चालवण्यासाठी.
मात्र स्थानिक प्रशासन त्या बोगस डॉक्टरांना का पाठीशी घालत आहे, असा प्रश्न उपस्थित केला. अखेर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी त्यांना आश्वासन देऊन बोगस डॉक्टरांविरोधात माहिती सादर करण्यास सांगितले.
डॉक्टर भोकरी. आणि म्हणजे अर्ज पण दिला त्यांना पंचवीस सहाला, तर त्यांनी फक्त एक साधी नोटीस गावात वाजवली आणि सगळ्यांचे सर्टिफिकेट जमा केले. आणि त्या सर्टिफिकेटमध्ये त्यांच्याकडे सीसीएमपी हा सर्टिफिकेट नसताना एनओसी नाहीये ग्रामपंचायतची, जे आपल्याला दवाखाना का चालवण्यासाठी लागतं. डॉक्टर अशफाक भोकरी. आणि
D M O D M O.
ज्या वेळेस मी बीडीओ साहेबांशी या बाबतीत बोललो तर बीडीओ साहेबांचं म्हणणं असं पडतंय की वो हे काम माझं नाही आहे, हा काम डीएचओ साहेबांचा आहे आणि डीएचओ साहेब मला आदेश देतील तर मी हे कामाला मार्ग लागेल. परंतु डीएचओ साहेबांनी एक पीडीएफ मला टाकलेली होती एकवीस आठला आणि आठ दिवसात बीडीओ साहेबांकडून आणि डीएमओ साहेबांकडून अहवाल मागितलेलं होतं, परंतु ते अहवाल यांनी अजून सादर केलेला नाहीये.
सर नमस्कार. अ, सुरुवातीला यांची जी तक्रार होती तर ती बोगस डॉक्टर अशी म्हणून होते, तर त्यानुसार आपण ती पडताळणी केली तर कुठल्याही डॉक्टरांची डिग्री ही बोगस नव्हती, सगळे मान्यता प्राप्त विद्यापीठाचे असल्यामुळे आढळून आलेले होते सर. आता त्यांचा जो विषय आहे इतर पॅथीची त्यांनी प्रॅक्टिस करण्याच्या संदर्भात, तर त्याबाबत परत मी टी एच ओ सूचना केलेली आहे, ज्यांना अलोपॅथी अलाउड आहे, अलोपॅथी प्रॅक्टिस करण्याची ज्यांना परवानगी आहे तर तशी पूर्ण माहिती घ्या आणि तालुक्याला एक सुनावणी घ्या, तक्रारदार त्यांनाही तिथं बोलवा आणि ज्यांना शासनाकडून मान्यता आहे तर त्यांना करायला काय हरकत नाही. आणि ज्यांचं सर्टिफिकेट आपण जसं बोलताय की सर्टिफिकेट नसेल तर ती सुद्धा ती खात्री करून
हे माहितीचा अधिकार काढलेला आहे, याच्यात त्यांच्याकडे सर्टिफिकेट नाहीये.
आता याबाबत एक सुनावणी घेतील, आपल्याला बोलवतील आणि त्यानुसार आपण निर्णय घेऊ.
डीएचओ साहेब, आमचे मेडिकल साहेबांचं म्हणणं असं आहे की माझ्याकडे एकोणचाळीस गाव आहे, ते एकोणचाळीस गावाच्या बोगस डॉक्टरांना मी धरत बसू का?
आपण तालुक्याला सगळ्या सूचना दिलेल्या आहेत.
Shekhar Patil Shekhar Patil medical officer P S C Varkhedi यांचं म्हणणं असं आहे की माझ्याकडे एकोणचाळीस गाव आहे, मी एकोणचाळीस गावांच्या बोगस डॉक्टरांना धरणं धरत बसू का?
त्यांचा काही विषय नाही आहे, तो मी जिल्ह्यावरून त्यांना सूचना.
आणि
बोगस प्रॅक्टिस होत असेल तर आपण गुन्हा दाखल करा, आम्ही त्याला रिपोर्ट करू. पण हे जे यांनी विषय सांगितलं तेवढं क्लिअर झालं ना आपल्याला?
पण मॅम, त्यांच्याकडे सीसीएमपी नाही आहे ना आणि ते ॲलोपॅथी प्रॅक्टिस करताय. मी फोटो, व्हिडिओ सगळं यांना प्रोव्हाइड केलेलं आहे. जेव्हा काम आहे यांचं आहे.
कधी ठेवलं? तुम्ही काय करा, पुढच्या बुधवारी यांच्याकडे सुनावणीसाठी येऊन जा, ठीक आहे?
पुढच्या बुधवारी.
मीही तिथे बसणार आहे केबिनला, सुनावणी घेतील, तुमच्या समोर समोर विषय क्लिअर होईल. कुठले कुठली डिग्री आहे, हो झेडपीला कुठली डिग्री आहे, कुठली मान्य आहे, तुम्हाला तिकडे आपण रूल वगैरे सगळं दाखवून देऊ.
जळगाव. Okay okay thank you ma'am.
चालते?
तो